नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथे भगवान महावीर जयंती उत्साहात संपन्न झाली. गाव भागामधील दोन्ही जैन मंदिरामध्ये भगवान महावीरांच्या मूर्तीला पंचामृत अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर जन्मकाळ नामकरण सोहळा, सुंटोडा वाटप करण्यात आले. वीरसागर युवा मंच यांच्या वतीने प्रसाद वाटपाची परंपरा कायम राखून यावर्षी एक हजार नागरिकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी भगवान महावीरांची पालखी मिरवणुकीला गावभागातील मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. माळ भागावरील असलेल्या मंदिरामध्ये पालखी मिरवणूक आल्यानंतर संतोष पाटील, सनत पाटील सहपरिवार यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर उपस्थित श्रावक श्राविकांना कैलासवासी श्रीकांत रत्नपारखे यांच्या परिवाराच्या वतीने किरण रत्नपारखे यांनी उसाच्या रसाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर पालखी मिरवणूक गावभागाकडे प्रस्थान झाली. गावातील प्रमुख मार्गावरून ढोल ताशांच्या गजरात पंचरंगी ध्वज हातामध्ये घेऊन पारंपरिक वेशभूषा परिधान करून श्रावक श्राविका या पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.